नमस्कार माझ्या विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, इयत्ता आठवीच्या वर्गामध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आप सभी का welcome. तर मुलांनो, आपण आठ क्र लेसन नंबर एट गिर्यारोहणाचा अनुभव, ये लेसन आप लोगों ने सीखा, डोमिनिका मिस ने आपको सिखाया. उसके बाद लेसन नंबर नाइन जो है झुळूक, वो पोयम ओमिट है. लेसन नंबर टेन हम लोग बाद में पढ़ने वाले हैं. आज हम लोग लेसन नंबर इलेवन जो है एक पोयम, उस पोयम की शुरुआत करने वाले हैं. तर लेसन नंबर इलेवन है जीवन गाणे. जीवन म्हणजे आयुष्य, जीवन का गाणे मतलब गीत, सॉन्ग. तर ह्या कवितेमध्ये कवी नितीन देशमुख यांनी आपणाला जीवनाचं असं कोणतं गाणं आहे किंवा निसर्गाकडून आपण कोणकोणत्या गोष्टी शिकतो त्याबद्दल सांगितलेलं आहे. मुलांनो, तर काय सांगितलेलं आहे की निसर्ग, निसर्ग मतलब क्या, नेचर, हा फार मोठा गुरु आहे. गुरु मतलब टीचर है. हम लोग बहुत सारी चीज़ें नेचर से सीखते हैं. निसर्गातील विविध घटक आपल्यावर संस्कार करतात, हमारे ऊपर संस्कार करते हैं, वैल्यूज, मूल्य हमें सिखाते हैं. प्रस्तुत कवितेमध्ये निसर्गातील विविध घटकांकडून आपल्याला काय काय शिकता येते, मतलब नेचर के हर एक पार्ट से, हर एक चीज से हम क्या क्या सीख सकते हैं, इसके बारे में ये पोयम है बच्चों, कि हर एक चीज़ नेचर की, इस सृष्टि की हमें कुछ ना कुछ सिखाती है, अच्छी बातें, और ये मूल्य, ये संस्कार हमें अपने पूरी लाइफ अपने साथ रखने हैं, यही कवि कहता है. तर आता आपण बघूया, कवितेला आपण सुरुवात करूया. पाठ क्रमांक अकरा, जीवन गाणे. आता आपण कवितेचा अर्थ बघूया. ओके, बघा, सुरुवात की प्रस्तावना है, प्रस्तावना आप ध्यान देना बच्चों. ओके, नितिन देशमुख, कवि कौन है? नितिन देशमुख, प्रसिद्ध कवी व लेखक, वो एक फेमस पोएट है और राइटर भी है. हाँ बच्चों, त्यांच्या विविध विषयावरील काव्यरचना प्रसिद्ध आहेत. अलग अलग विषय, अलग अलग सब्जेक्ट या टॉपिक के ऊपर उनके जो पोयम्स है, काव्य रचना मतलब पोयम्स, प्रसिद्ध मतलब फेमस है. त्यांच्या काव्यातून निसर्ग व निसर्गापासून मिळणाऱ्या विविध गोष्टी यावरील मार्मिक भाष्य आढळून येते. मतलब उनकी ज़्यादातर पोयम्स नेचर से रिलेटेड या नेचर में जो विविध घटक है, अलग अलग चीज़ें हैं, उनके ऊपर उन्होंने अपने पोयम में भाष्य किया है, उनके ऊपर उन्होंने लिखा है, वो उनके टॉपिक्स है पोयम के.
अभी सेकंड पैसेज ये बहुत इंपॉर्टेंट है बच्चों. ये सेकंड पैसेज आपको इंट्रोडक्शन का ये आपको बाय हार्ट करना है और ये पैसेज आपको जब स्वमत लिखना है, पर्सनल रिस्पॉन्स क्वेश्चन, तब आपको लिखना है. देखो सेकंड पैसेज में क्या कहा है. निसर्गातील विविध घटक आपल्याला काही ना काही मूल्ये व संस्कार शिकवत असतात. देखो ये बच्चों, इस लाइन को समझो कि नेचर में जो विविध घटक है, अलग अलग चीज़ें हैं, इस प्रकृति में अलग अलग जो चीज़ें हैं, वो हमें कुछ ना कुछ मूल्य, मूल्य मतलब वैल्यूज वो और संस्कार, संस्कार मतलब हमारे ऊपर अच्छे विचार हमें सिखाते हैं. प्रस्तुत कवितेतून कवीने निसर्गातील विविध घटकांकडून शिकता येणाऱ्या गोष्टी थोडक्यात पण मार्मिकपणे मांडल्या आहेत. बघा, प्रस्तुत कवितेतून, प्रस्तुत मतलब नीचे दिए हुए पोयम में से कवि ने नेचर में जो गोष्टी है उनसे हमें क्या क्या सीखना है वो अच्छी तरह से उन्होंने प्रेजेंट किया है. प्रस्तुत कविता किशोर, हाँ किशोर ये बुक का नाम है, एक मासिक का, मासिक मतलब जो मंथली पब्लिश होता है, ओके. किशोर उस मासिक का नाम है, उस किताब बुक का नाम है जो हर महीने में पब्लिश होता है. सितंबर दो हज़ार नौ, सितंबर दो हज़ार नौ में वो जब पब्लिश हुआ उसमें से ये पोयम ली गई है. तो बच्चों आपको इंट्रोडक्शन समझ में आया कि ह्या कवितेमध्ये this song is about nature. Nature taught us many good things, हाँ, and nature taught us to how we have to live our life. Okay, so basically we are going to learn many things from nature. This poem is related to the nature. हाँ, तर ह्या कवितेमध्ये कवी नितीन देशमुख यांनी आपल्याला ह्या चांगल्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ओके, तर आपण कसं जगायचं, आपलं आयुष्य कसं असावं हे आपण निसर्गाकडून शिकायला हवं, ह्याचं सुंदर असं वर्णन या कवितेमध्ये आपल्याला कवी नितीन देशमुख यांनी केलेलं आहे. ओके, चलो तो हम लोग पोयम स्टार्ट करते हैं. जीवन गाणे, जीवनाचं जीवन, जीवन का मीनिंग है आयुष्य या लाईफ, गाणे म्हणजे गीत. ओके बच्चों, मीनिंग अगर आपको लिख के लेना है टेक्स्ट बुक में, टेक्स्ट बुक ओपन करके वहाँ पे मीनिंग लिख के ले लो. बघा, पहिल्या कडव्यामध्ये फर्स्ट स्टँजा, कडवा means what, stanza. So poet क्या बोल रहे हैं या क्या कहना चाहते हैं? या सृष्टीचे मंजुळ गाणे, सृष्टी म्हणजे निसर्ग, ओके बच्चो, सृष्टी म्हणजे काय? निसर्ग. मंजूळ म्हणजे गोड, मधुर, स्वीट. गाणे म्हणजे गीत, सॉन्ग. बघा कवी काय सांगतात, या सृष्टीचे मंजुळ गाणे जगणे मजला शिकवून गेले. वाव, किती सुंदर विचार आहेत की आपण कसं जगायचं हे मला ह्या निसर्गातील, ह्या सृष्टीतील मंजुल गाणे शिकवून गेले. मुझे सिखाया की कैसे लाईफ जीने का. हां, की हे निसर्ग, निसर्गामध्ये मंद मधुर असं गाणं आहे, सुंदर असं गाणं आहे, त्याने मला कसं जगावं ते शिकवलं, आनंदाने जगायला शिकवलं, प्रत्येक गोष्टीचा आस्वाद घ्यायला शिकवलं, प्रत्येक गोष्टीचा आनंद घ्यायला शिकवलं, असं कवी सांगत आहेत. हां, तर सृष्टी म्हणजे निसर्ग, मंजूळ म्हणजे मधुर किंवा गोड, स्वीट किंवा melodious in English we say. गाणे म्हणजे गीत, जगणे, जगणे मतलब जीना, कैसे जीना. मजला, मजला म्हणजे मला. ओके बच्चो, मजला म्हणजे मला शिकवून गेले, मुझे सिखा के गए. ओके, पुढे बघूया काय सांगतात कवी. झिलमिलणारे चंद्र चांदणे, तुम्हाला या चित्रामध्ये दिसतोय तो चंद्र आहे आणि त्या चंद्राचा प्रकाश आहे. आणि चांदणे, चांदणं म्हणजे काय, बाजूला ते तारे आहेत, त्या चंद्राचं जे प्रकाश उजेड आहे त्याला चांदणं असं म्हणतात. बघा काय सांगितलेलं आहे की तेजस्वी असा तो चंद्र आहे, ब्राईट, आणि लुकलुकणारे चांदणे ता आप आहेत, आपल्याला त्या आकाशामध्ये तारे दिसतायत, चांदण्या दिसतायत, बरोबर की नाही. मग झिलमिलणारे चंद्र चांदणे, झिलमिलणे म्हणजे चमचमणे किंवा शायनिंग, ग्लिटरिंग. ओके, झिलमिलणारे चंद्र चांदणे जगणे मजला शिकून गेले. म्हणजे चंद्र आणि चांदण्या, तारे आपल्याला दुसऱ्यांना प्रकाश देण्याचा मेसेज किंवा आपल्यावर संस्कार करत आहेत की आपल्याकडे जे आहे ते नेहमी आपण दुसऱ्यांना द्यावं. बघा, सूर्य हा दिवसभर असतो, परंतु रात्री अंधार पडतो, तर तो अंधार दूर करण्यासाठी आकाशामध्ये कोण येतं? तारे येतात, चंद्र येतो. आणि चंद्र आणि तारे आपापल्या परीने जेवढा त्यांचा प्रकाश आहे तेवढा ते प्रकाश पृथ्वीवर देण्याचा प्रयत्न करतात, बरोबर की नाही मुलांनो? झिलमिलणारे म्हणजे काय? शाईन होणारे, चमच चकचकणारे, चकाकणारे. हां, तर आकाशात चक चमकणारा तेजस्वी जो चंद्र आहे, चंद्र ह्या शब्दाला समानार्थी शब्द आहे शशी. आणि लुकलुकणारे चांदणे, हा चमचम करणारे चांदणे यांनी मला कसं जगावं, कैसे लाईफ जीने का, ये मुझे सिखाया. ओके, तो बच्चों फर्स्ट स्टैंजा वापस हम लोग रिवाइज करते हैं की या सृष्टीचे जे मंजूळ गाणे आहे, मधुर गाणे, त्या गाण्याने मला कसं जगावं हे शिकवलं, असं कवी सांगतात. कवी कोण आहेत? नितीन देशमुख. आणि पुढे काय म्हणतात ते की झिलमिलणारे जे चंद्र आणि चांदणे आहेत, झिलमिलणारे म्हणजे काय? चमचम करणारे, लुकलुक करणारे. ओके, ऐसे लुकलुक करने वाले जो चमकने वाले जो तारे और चंद्र है, वो भी मुझे लाइफ कैसे जीने का वो सिखा के चले गए, या मुझे उन्होंने सिखाया. Okay, understood? The moon and the shining stars, twinkling stars gave me the lesson of living. Okay, असं कवी म्हणतात. आता आपण ह्या चित्रामध्ये तुम्हाला दिसतोय की नाही? हं? आता पुढे जाऊया आपण की आज आपण फक्त पहिला परिच्छेद या पहिलं कडवं आहे तेच बघणार आहोत. तर आज आपण कोणते शब्दार्थ बघितले? हे शब्दार्थ लिहून घ्या मुलांनो. सृष्टी म्हणजे निसर्ग, नेचर. झिलमिलणारे म्हणजे च चकचकणारे किंवा shining, in English we say shining. मंजूळ म्हणजे मधुर, गोड. चंद्र म्हणजे शशी. गाणे, गाणे म्हणजे गीत. तर मुलांनो, आज आपण इथेच थांबणार आहोत. आज आपण फक्त पहिलं कडवं शिकलेलो आहोत. <coughs> सॉरी. तुम्ही ही कविता तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायची आहे. धन्यवाद.